नमस्कार मंडळी, मी आनंदी. आज आज आपल्याला कासरवाडीवरून ही ऑर्डर आलेली आहे गोधड्यांची. त्यांना शॅम्पल हवी होती एक. ते म्हटले तुमचे शॅम्पल बघून हे देईन. ह्या फाटक्या तुटक्या कपड्यांपासून आहे ना, म्हणजे ब्लँकेटपासून मी गोधडी बनवलेली आहे. पाहू शकता त्यांना मोठे मोठे बॉक्स हवे होते, छोटे बॉक्स नको होते. अशा प्रकारे मी त्यांची गोधडी शिवलेली आहे. तर आता हे गोधडी ना, तुमच्याकडे ब्लँकेट वगैरे असतील ना, तर कशा प्रकारे गोधडी शिवली जाते हे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अजिबात स्किप वगैरे करू नका. अशा प्रकारे मी पूर्ण गोठ मारलेला आहे, त्या साडीमधूनच गोठ मारलेला आहे. आणि फाटक्या तुकड्या ब्लँकेटपासून आणि तुम्हाला जर गोधड्या शिवून हवे असतील ना, तर डिप्रेशन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आता मला ह्या ब्लँकेटपासून गोधडी शिवायचे. बघा हे ब्लँकेट आहे पूर्ण, ह्याला होल पडलेलं होतं, मग त्यांनी म्हटलं की हे कट करा आणि त्याच्यावर टाका म्हटले. आणि हे फक्त ब्लँकेटच शिवायचे, ब्लँकेटपासून शिवायचे. हे त्यांनी साडी दिलेली आहे साईडने गोट मारायला. ते म्हणले शिल्लक राहिले गोट मारून, तर म्हणले आतमध्ये टाका म्हणले. आणि ह्या ब्लँकेटच्याच मापाचे गोधडी शिवायचे, फक्त ब्लँकेटला वरून कवर द्यायचा आहे. साधी सिंपल अशी गोधडी आहे, खूप सोपी आहे. आणि तुम्हाला सोप्यातली सोपी पद्धत दाखवते. बघा तुमच्याकडं पण असं आहे ना ब्लँकेट होल पडलेलं वगैरे असेल ना, तर असे मस्त प्रकारे आपण गोधडी शिवू शकता. आता हे त्यांनी साड्या दिलेल्या आहेत वरून खालून वरून लावायला बघा. आणि मधून मी अशी टिप जॉईन मारून घेतलेली आहे. बघा फिनिशिंग वगैरे अशी टेप मारलेली आहे, जॉईन करून घेतलेली आहे. डबल बेडची गोधडी आहे, शक्यतो थोडी कमी असेल डबल बेडच्या ना. ही पण साडी दिलेली आहे त्यांनी, ही वरून लावायची आणि ही खालून लावायची आहे. हे खालून लावायचे आणि ही वरून लावायची आहे. ह्याला मी असं जॉईन करून घेतलेले आहे. ह्याला अशी टिप जॉईन करून घेतले, मारून घेतलेली याच्या आतमध्ये अशी अशा प्रकारे. चला आता मी तुम्हाला भरायची कशी ते सोप्यातली सोपी पद्धत दाखवते. भरायला एकदम सोपी आहे. याच्या आतमध्ये काय छोटे वगैरे छोटे मोठे अजिबात साड्या विड्या काही दिलेले नाहीत, फक्त ब्लँकेटपासून गोधडी शिवायची आहे. बघा अशी ब्लँकेटपासून गोधडी शिवायची आहे आपल्याला. हे असे हे एक दगड, तो दुसरा दगड, अशा प्रकारे मी चार दगड मांडून घेतलेले आहेत. बघा असे पूर्ण प्लेन करून घेतलेले आणि पाणी शिंपलेले आहे अशा प्रकारे. बघा पूर्ण प्रकारे प्लेन करून घ्यायची. बघा हे अशी प्लेन करून घ्यायची, हे अशी चून नाही आले पाहिजे. बघा अशी एकदम प्लेन करून घ्यायची, फिनिशिंग वगैरे एक नंबर येते खालून. हे खालची साडी, हे खालचा पदर आहे. आणि डबल बेडचे आहे बघा, डबल बेडची, डबल बेडची म्हणजे इकडून एकपर्यंत, इकडून एकपर्यंत अशी याला डबल बेडची म्हणतात. हे दोन साड्या आहेत, याला एक जॉईन करून घेतलेला आहे, अशा प्रकारे जॉईन करून घेतलेला आहे.
बघा बघा तुम्हाला म्हणजे समजेलच, अशा गुढी आल्या नाही पाहिजेत, पूर्ण प्लेन. बघा किती मस्त प्लेन दिसते की नाही, बघा पाहू शकता. अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायची साडी, फिनिशिंग एक नंबर येते. आता ह्याच्यावरती मी तुम्हाला ब्लँकेट हातरल्यानंतर दाखवेल. आता अशा प्रकारे मी ब्लँकेट पूर्ण हातरून घेतलेलं आहे, पण याची उंची खूप कमी वाटते मला, कारण मी ह्याची बघा खालून एवढी साडी सुटलेली आणि साईडने पण एवढी साडी सुटलेली आहे. मी पूर्ण साडी घेत असते, एवढी साडी सुटलेली. आणि बघा उंचीला एवढी कमीच कमी सांगितली त्यांनी. मग जाऊ दे, मी थोडी उंची वाढवून घेणार आहे, कारण ते आपल्यालाच पटत नाही, कारण मी याचे तीनशे रुपये सांगितलेले आहेत. बघा इथून एवढी उंची आहे, मी थोडी उंची वाढवणार आहे, कारण आपण जेवढे पैसे घेतो ना तेवढे क्वालिटी पण तशी द्यायला पाहिजे आणि जेवढे तसं माल पण द्यायला पाहिजे असं म्हणतात ना. मी जाऊ दे, तुम्हाला आता उंची वाढवताना मग थोडंसं ह्याच्यामध्ये मी साईडने ब्लँकेट कट केलेलं होतं. आता भाग आहे ना, मी थोडी उंची वाढवणार आहे. चला आता ह्याची उंची कशी वाढवायची ना ते सांगते तुम्हाला. आता ह्या गोदरीची उंची वाढवायची ब्लँकेटपासूनची, मी तुला दाख तुम्हाला दाखवते टिप्स उंची कशी वाढवायची ते. चला पाहूया. आता अशा प्रकारे मी छोटे छोटे टाके टाकून घेतलेले आहेत, कारण आहे ना ज्यावेळेस मशीन अशी टिप येते ना किंवा अशी सरकत जाते ना तर असा गॅप पडत जातो आहे, असा गॅप दिसून ये, असा अशा प्रकारे गॅप दिसून ये, असा गॅप येतो ना, असं सरकत दिसते आणि असे फट दिसते. त्यामुळे मी असे छोटे छोटे असे मोठे टाके घालून घेतलेले आहेत, कारण मी याची उंची वाढवलेली आहे. बघा तुम्हाला जर अशा प्रकारे ब्लँकेटची उंची वाढवायची असेल ना गोधडीची, तर तुम्ही अशी उंची वाढवू शकता. तुम्हाला साडी दाखवतो ना दाखवते, ह्याच्यावरून एक साडी टाकायची आणि दुसरी एक साडी टाकायची. आता अशा प्रकारे दुसरा थर वरून मारून घेतलेला आहे, वरून टाकून घेतलेला आहे. आता बघा एक साडी दिली होती त्यांनी गोठ लावायला, तर म्हटले गोठ लावून शिल्लक राहिलेली ते यातली साडी टाका. ही कासरवाडीने मला ऑर्डर आलेली आहे. चला आता अशा प्रकारे सर्व मी धागे टाकून घेतलेले आहेत. बघा दोन दोन इथेवरती मी धागे टाकलेले, म्हणजे एक्स्ट्रा कापड होतं ना ते सर्व मी असे कटिंग करून घेतलेले आहे. आणि थोडे हा एक्स्ट्रा ठेवलेला आहे भाग, ह्याच्यापेक्षा एवढं जास्त एक्स्ट्रा ठेवलेला आहे, कारण जसं शिवत शिवत येईल ना तेव्हा कमी होत जातो, परत जॉईन मारावा लागतो, त्यामुळे एक्स्ट्रा. आता तुम्हाला दाखवते साडी कशी वरती वरती कमी होत जाते. जसं शिलाई येईल ना तर तशी साडी कमी होत जाते. बघा आता इथून इथं किती होते आणि इथं तुम्हाला दाखवते तिरका अशी कमी होत जाते. आता ही मला आजच्या आज मला गोधडी कंप्लीट करायची आहे, कारण कस्टमरला उद्यापर्यंत गोधडी पाहिजे. त्याने एका दिवसात सांगितली होती अर्जंट गोधडी आहे आणि त्यांच्या सात गोधड्या येणार आहेत. ते म्हटलं फिनिशिंग वगैरे बघू द्या आम्हाला. हां आता ह्या टिपा बघा, त्यांनी ह्याच्या ह्याच्यापासून अजून त्यांनी मोठ्या सांगितलेत, पण मला काय ते मोठ्याची कशी फिनिशिंग वगैरे येते त्यामुळं काय माहीत ना, म्हणून मी आहे तसंच मारणार आहेत.
टिपा. त्याने चार चार इंचावर सांगितले, ते मी दोन दोन इंचावर ते मारणार आहे. आता खाली आली ना सरकत, असं गोळा होता, असं असं गोळा होता, असं गोळा होता, त्यामुळे असं प्लेन करून घ्यायचं. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण कटिंग झालेलं आहे. बघा आता कटिंग केल्यानंतर आपली गोधडी कशी देते, कशी बसते. बघा आता अशी पूर्ण कटिंग केलेली आहे. जास्त काही मार्जिन केले नाही, फक्त एक्स्ट्राची साडी होती ना ते ब्लँकेटपेक्षा तेवढीच मार्जिन केलेली आहे. आता मी चार चार इंचावर बॉक्स मारणार होते, पण म्हणलं कशी गोधडी येते, फिनिशिंग वगैरे कशी दिसते काय म्हणून मी मारलेले नाही. तुम्हाला आता गोट कसं मारते ते दाखवते. बघा तीन इंचाचं मी कापड घेतलेलं आहे बघा असं, आणि वरती थोडं पाऊण इंचाचं फोल्ड केलेलं आहे, आतमध्ये पण पाऊण इंचाची पट्टी फोल्ड केलेली आहे. अशा प्रकारे ना गोट मारू. आता हे पूर्ण सर्व मी गोट मारून झालेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी असं शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवते. एक इंच मी कापड किंवा दोन इंच कापड ठेवलं आणि ते आतमध्ये असं फोल्ड करायचं अशा प्रकारे. आता ही आता जॉईन केले ना तर मी ह्याला आहे ना अशा प्रकारे पहिलं टीप मारून घेते. परत याची टीप निघू नये म्हणून, नाही तर कधी कधी इथं संपलं ना टीप निघते. परत ह्याला फिरवू नये ना, अशी टीप मारून घेते. बघा आता ही टीप आहे ना अजिबात निघणार नाही. आता हे जॉईन केलेली पट्टी आता मी ही उलटी करून मारलेला आहे गोट. आता मी सव्वासं करून गोट मारते. बघा आता हे असं पूर्ण झालेले आहेत आता टिप्पा मारून. आता असं फोल्ड करून घ्यायचं आणि अशा प्रकारे अशी कापड मोठं होत होतं. आणि ह्या शिलाईवरती आहे ना वरची शिलाई आली पाहिजे, त्यामुळे गोटची प्रॉपर म्हणजे खालून वरून टीप एक दिसते. आता अशी प्लेन करत करत यायचं आणि अशी मस्त आहे ना. आणि जिथं कपडा एक्स्ट्रा झालेला असतो आपण जॉईन केलेला तिथं थोडंसं तिरकं कापड येतं, कारण गोट आहे ना तिरकं अशा गोड्या गोड्या येतात, त्यामुळं असं प्लेन आला पाहिजे. त्यामुळे थोडीशी मी चून मारलेली आहे. चून म्हणजे थोडीशी खाली वर करून कपडा घ्यायचा आणि ते थोडंसं फोल्ड करायचं, अशी एक घोडी करायची. बघा आता असे मस्त प्रकारे ना पाव इंच आतमध्ये घालते आणि साईडने मी कडावरनं असे गडी घालत आहे. बघा असे प्लेन आणि त्याच्यावर खालच्या टिपवरती वरची टीप आली ना फिनिशिंग वगैरे एक नंबर येते. आता पाहू शकता आता माझा गोट किती हा मस्त प्रकारे झालेला आहे. बघा किती प्लेन वगैरे गोट आलेला आहे.
बघा आता ही ही चून म्हणतात ह्याला, अशी थोडी फोल्ड करून घ्यायची आणि अशी चून करायची, कारण साईडने गुढी अजिबात येत नाही आणि गोट प्लेन येतो. आता अशा प्रकारे ना, आणि मधून धागा मी कट केलेला आहे, थोडासा दिसला की मी धागा कट करते. बघा आता असे किती मस्त अशी आपली फिनिशिंग झालेली आहे. आणि खालून असं दुमडून मी फोल्ड करून, कारण शेवटची गोट होते मी फुलून फोल्ड करून घेतलेली आहे. आणि इथून पूर्ण कोणे पॅक करून घ्यायचे, कारण कोणे आपल्याला अजिबात तिथून निघाले नाही पाहिजे. पाहू शकता अशा प्रकारे मी खालीवर करून आहे ना हे कोणे पॅक करून घेते आणि पूर्ण मी डबल टिपा मारते, कारण जेणेकरून पट्टी वगैरे निघू नये म्हणून अशा प्रकारे गोट मारते. गोट का मारायचं, कारण ह्याच्या ज्या आड्या उभ्या गोट मारलेल्या असतात ना त्या टिपा निघू नये. आता हे गोदडी नाही का तुम्हाला दहा वर्ष मला तर आरामशीर टिकू शकते. पाहू शकता अशा प्रकारे ना. आता अशा प्रकारे पूर्ण आहे ना मी माझा गोट मारून झालेलं आहे. बघा किती मस्त फिनिशिंग वगैरे झालेली आहे गोटची. चला बघूया. पाहू शकता आता गोदडी किती मस्त झालेली आहे, एकच नंबर झालेली आहे. बघा खो गोटची वगैरे फिनिशिंग पूर्ण कोणे बोणे बंद करून घेतलेले आहेत. बघा हा सहा ते नऊ एवढ्या ह्या वेळामध्ये गोदडी शिवलेली आहे. बघा एवढी उंचीला झालेली आहे. आणि हे जवळजवळ पावणे दोनची पण नाही म्हणता येईल, दीडला दीडला थोडी जास्त झालेली आहे गोदडी ही. चला अशाच माझ्या गोदडीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye. तुमच्याकडे ह्या व्हिडिओ ह्या गोदडीचे किती पैसे घेतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि असे एवढे एवढे बॉक्स असतात का नक्की ते पण सांगा. हे जरा मोठे बॉक्स आहे, त्याच्यापेक्षा मी छोटे छोटे दोन दोन इंचावरती बॉक्स मारते. बघा ही खालची साईड आहे, पाहू शकता. आणि अशा गोदड्या कोण कोण शिवून देतात की एक तुमच्या भागाकडून, आणि हा माझा व्हिडिओ कुठून बघता ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत गेलेत आहेत ते. चला कोणाकोणाला अशा दसऱ्याबद्दल दसऱ्याच्या अशा जुन्या कपड्यांचा वापर करायचा आहे आणि मस्त प्रकारे असे गोदडी शिवायचे आहे, न कोणाला कपडे न देता किंवा न टाकून देता.